नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी अशा मंदिराचा विचार केलाय का ज्याचा मुख्य गाभारा गेल्या एकशे बावीस वर्षापासून चक्क वाळूने भरून बंद करून ठेवलाय? हो, विषय आहे ओडिसाच्या त्या ऐतिहासिक कोणार्क सूर्य मंदिराचा, जिथे सतरा फूट वाळूखाली नेमकं काय दडलंय? लोक म्हणतात तिथे हिरे जवाहरात आहेत, तर काही म्हणतात तिथे एक भयंकर शक्ती आहे. नक्की काय आहे हे गूढ? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये हा सगळा विषय खोदून काढूया. नमस्कार, आपण पाहता सावली कट्टा. तर मित्रांनो, हे मंदिर तेराव्या शतकात राजा नरसिंहदेव यांनी बांधलं. एका विशाल रथासारखं दिसणारं हे मंदिर म्हणजे त्या काळच्या इंजिनिअरिंगचा बापच नमुना आहे. या मंदिराची चोवीस चाकं म्हणजे नुसती डिझाईन नाही, तर ती चक्क घड्याळ आहेत. एका काळची सावली कुठे पडते त्यावरून आजही लोक अचूक वेळ सांगतात. म्हणजे आजच्या काळात आपण ॲपल वॉच वापरतो, पण आपल्या पूर्वजांनी दगडावरच घड्याळ कोरून ठेवलं होतं. आता येतोय खरा ट्विस्ट. असं म्हटलं जातं की मंदिराच्या शिखरावर बावन्न टनाचा एक अवाढव्य नैसर्गिक लोहचुंबक होता. या लोहचुंबकामुळे सूर्याची मूर्ती चक्क हवेत तरंगायची. ऐकायला भारी वाटतं ना? पण याच लोहचुंबकामुळे समुद्रातून जाणाऱ्या जहाजांची दिशा चुकायची. हो, त्यांचे कंपास काम करायचे बंद व्हायचे. मग पोर्तुगीज खलाशांनी तो लोहचुंबक पळवला आणि मंदिराचा समतोल बिघडला, असं जुने जाणकार सांगतात. आता मुख्य प्रश्नाकडे वळूया. सतरा फूट वाळू आली कुठून? तर एकोणीसशे तीन मध्ये इंग्रजांच्या काळात, म्हणजेच लॉर्ड कर्झनच्या वेळी मंदिराचा मुख्य गाभारा कोसळण्याची भीती निर्माण झाली होती. मंदिर टिकून ठेवण्यासाठी इंग्रजांनी त्या काळात चक्क गाभारा वाळूने पूर्णपणे भरून टाकला आणि तो सील केला. तब्बल एकशे बावीस वर्ष हे मंदिर अशा स्थितीत होतं. मित्रांनो, विषय आता गरम झालाय. दोन हजार पंचवीसच्या ताज्या अपडेटनुसार एएसआय ने ही वाळू आता हळूहळू काढण्याचं काम हाती घेतलंय. अत्याधुनिक लेझर स्कॅनिंग आणि रोबोटिक्स कॅमेराने सतरा फुटांच्या वाळूखाली काय आहे याचा शोध घेतला जातोय. तिथे काही गुप्त दरवाजे किंवा मूर्ती सापडणार का, की मंदिराची रचना कशी आहे हे कळणार. संपूर्ण जगाचं लक्ष आता ओडिशाकडे लागलंय. तर मित्रांनो, कोणार्कचं हे मंदिर म्हणजे फक्त दगडाची इमारत नाही, तर ते आपल्या गौरवशाली इतिहासाची साक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं, वाळू पूर्णपणे निघाल्यावर तिकडे काय सापडेल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या सावली कट्टा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.